खालील वाक्यातील विशेषण ओळखून लिहा. विशेषण म्हणजे काय? तर त्याच्यामध्ये कोणती अट्रॅक्टिव्ह गोष्ट आहे, म्हणजे कोणतं विशेष आहे हे ओळखून सांगायचं आहे. फर्स्ट नंबर आहे, हुशार विद्यार्थी प्रश्नांची उत्तरे देतात. तर मग ह्याच्यामध्ये विशेष काय आहे? तर हुशार विद्यार्थी कसे आहेत? तर हुशार, हे झालं त्याचं विशेषण. दुसरं आहे, पार्थने ताजी भाजी आणली. पार्थने भाजी आणली, पण कोणती आहे ती? ताजी. सो ताजी हे काय आहे? त्याचं विशेषण आहे. तीन नंबर आहे, चतुर बिरबल दरबारात आला. बिरबल कसा होता? तर चतुर होता. मग हे चतुर काय आहे? त्याचं विशेषण, त्याच्यात असणारा चांगला गुण आहे तो. क्षितिजा सुंदर फुले आणते. क्षितिजा फुले तर आणते, पण तिची फुले कशी असतात? तर सुंदर. हे त्याचं काय आहे? वैशिष्ट्य किंवा विशेष, त्यालाच विशेषण म्हणतात. अनिताने उंच इमारत पाहिली. अनिताने इमारत तर पाहिली, पण ती कशी होती? तर उंच होती. सो हे उंच काय आहे? विशेषण आहे. विवेकने तिखट मिरची खाल्ली. विवेकने मिरची खाल्ली, पण मिरची कशी होती? तिखट. सो तिखट हे काय आहे? त्याचं वैशिष्ट्य. तर पुढचं आहे, बाजारात रंगीत फुले विकायला आली. तर फुले कशी होती? रंगीत, म्हणून हे रंगीत काय आहे? त्याचं विशेषण. काही मुले मैदानावर खेळत आहेत. तर ह्याच्यामध्ये काय आहे? मुले आहेत, पण किती आहेत? तर काही. आणि मैदान, सॉरी खेळत आहेत तर कुठे? तर मैदानावर. ह्याच्यामध्ये काय येणार? तर दोन्ही. हे दोन्ही काय आहेत? त्याची विशेषणं आहेत. रामने कच्चा आंबा खाल्ला. रामने आंबा तर खाल्ला, पण आंबा कसा होता? कच्चा. सो कच्चा हे काय आहे? ह्याचं वैशिष्ट्य म्हणजेच विशेषण आहे. बारा केळी मुलांना वाटली गेली. मग हे बारा काय आहे? याचं वैशिष्ट्य. खालील वाक्यातील क्रियापद ओळखून लिहा. क्रियापद म्हणजे काय? ज्या शब्दाने वाक्याचा अर्थ पूर्ण होतो अशा शब्दाला काय म्हणतात? तर क्रियापद. सो सचिन क्रिकेट खेळतो. खेळतो हे काय झालं? क्रियापद. कारण खेळतो इथे आल्याच्या नंतर हे वाक्य पूर्ण होतं. नाहीतर सचिन क्रिकेट म्हणजे याचा काहीच अर्थ नाही लागत. ज्यावेळेस तो खेळतो हे येतं त्यावेळेस काय होतं? क्रियापद हे त्या जे जे काही शब्द असतात त्यांचा जो लास्टचा शब्द असतो तो त्या वाक्याचा अर्थ पूर्ण लावतो. म्हणजेच अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला किंवा वाक्याला क्रियापद असं म्हणतात. दुसरा आहे, पहाटे कोंबडा आरवतो. आरवतो म्हणजे बाग देणे. सो हे आरवतो हे काय आहे? क्रियापद आहे. क्रियापद हे नेहमी शेवटी असतं. फुल कुंडीत उमलले. उमलले आहे क्रियापद. आई स्वयंपाक करते. करते आहे क्रियापद. आजीने गोष्ट सांगितली. सांगितली हे आहे क्रियापद. म्हणजे इथे आल्याच्या नंतर ह्या पूर्ण जो शब्द आहे किंवा पूर्ण जो सेंटेन्स आहे त्याचा अर्थ पूर्णपणे लागला जातो, म्हणून त्याला क्रियापद असे म्हणतात. अजय गावी गेला. गेला हे आहे क्रियापद. मीता बागेत फिरते. फिरते हे आहे क्रियापद. रमा दिल्लीला पोहोचली. पोहोचली म्हणजे तिचं वाक्य इथे पूर्ण झालेलं आहे किंवा त्याला पूर्णपणे अर्थ मिळाला आहे, म्हणून हे काय आहे? क्रियापद आहे. मी बाबांची वाट पाहिली. तर पाहिली काय आहे? क्रियापद. आम्ही आमचा वर्ग सजवतो. सो सजवतो हे आहे क्रियापद.